शेतकरी मित्रांनो, अखेर पिक विमा वाटप सुरू. शेतकऱ्यांना जे काही पैसे हेक्टरी मिळत आहेत, 2 हेक्टरी मिळत आहेत, त्यांच्या डायरेक्ट खात्यावर DBTद्वारे खात्यावर टाकण्यात येत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नाही पहा व त्याचबरोबर हेक्टरी किती रक्कम मिळत आहे ते पण पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो, पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जे काही तुमचे नुकसान झाले त्यामुळे शासनाने आपल्या समध्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमची जी काही अधिसूचना काढण्यात आली होती व त्या अधिसूचनेपासून बरेचसे जिल्हे मंजूर करण्यात आले होते व काही जिल्ह्यांमध्ये वैयक्तिक क्लेमद्वारे पडताळणी करण्यात आली होती. तर शेतकरी मित्रांनो, आता ते संपूर्ण शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी मिळाली आहे. नेमका शेतकऱ्यांना पिक विमा किती मिळत आहे? तर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी 35,000 रुपयेपर्यंत पिक विमा मिळत आहे व कमीत कमी 12,500 पासून तर 35,000पर्यंत पिक विमा शेतकऱ्यांना मिळत आहे. त्यामध्ये तुमचे कोणते पीक होते व त्यामध्ये तुमची बागायती शेती होती, जिरायती होती का फळबाग होती याच्यावर अवलंबून राहणार आहे. व त्यानंतर तुमचे नुकसान किती टक्के झाले ते पण दाखवण्यात म्हणजे की पीक पाहणी केल्यानंतर त्यांना कळाले होते, त्याच्यावर तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे की यामध्ये सर्वप्रथम लातूर जिल्हा सहमत म्हणजे की आघाडीवर आहे, कारण की लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे खूप सारे नुकसान झाले. त्या जिल्ह्यातील संपूर्ण शेतकऱ्यांना म्हणजे की जे काही पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना सरसकट 35,000 रुपये म्हणजे की त्यांच्या नुकसान भरपाई पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर आहे नांदेड. नांदेडमध्ये बी शेतकऱ्यांना पीक विमा हा वितरण होणे सुरू झालेलं आहे. त्यानंतर आहे परभणी. परभणीमधील अग्रिमची अधिसूचना सुरुवातीपासून होती, त्यामुळे परभणीमधील शेतकऱ्यांना जे काही 25% अग्रिमची अधिसूचनाद्वारे पीक विमा आहे ते वितरण होण्यास सुरू झालं आहे. त्यानंतर आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर बी जे काही शेतकरी पात्र होते, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे नुकसान हे खूप सारे झाले. या संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खूप नुकसानग्रस्त दाखवण्यात आले होते, त्यामुळे त्या जिल्ह्यातील बी हेक्टरी 35,000 रुपये ते कमीत कमी 12,500 पर्यंत शेतकऱ्यांना निधी देण्यात येत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या जे काही जालना जिल्ह्यातील बी शेतकऱ्यांना पैसे मिळत आहेत. त्याचबरोबर जे काही धुळे, नंदुरबार, आपलं धाराशिव, छत्रपती संभाजीनगर झालं आपलं, त्यानंतर असे काही जिल्हे आहेत की त्यामध्ये 22 जिल्हे आहेत की त्यामध्ये असे प्रकारे पीक विमा वितरण होत आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हा पीक विमा माणिकराव कोकाटे म्हणजे की नवीन राज्याचे कृषी मंत्री यांनी सांगितल्याप्रमाणे डायरेक्ट DBTद्वारे तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहे, कारण की DBT प्रणाली यामुळे वापरण्यात येत आहे, कारण की शेतकऱ्यांना 2 ते 3 टप्प्यामुळे पैसे मिळत होते व त्यामुळे शेतकऱ्यांची खूप अडचणी होत होती, कारण की काही पैसे पोहोचत होते, काही पैसे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नव्हते. त्यामुळे शेतकऱ्यांना कुठलीही अडचण होऊ नये म्हणून माणिकराव कोकाटे साहेब, महाराष्ट्रातील नवीन कृषी मंत्री यांच्याद्वारे सांगण्यात आले की डायरेक्ट DBT प्रणाली वापरून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या वैयक्तिक खात्यावर पैसे पाठवण्यात येणार.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ही पीक विमा वाटप सुरू आहे. काही शेतकऱ्यांना आज आले असताना, काही शेतकऱ्यांना उद्या येतात, काही शेतकऱ्यांना परवा येतात, म्हणजे की 2-3 टप्प्यामध्ये तुम्हाला पैसे मिळून जातील. पण शेतकरी मित्रांनो, थोडीशी गडबड न करता हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा व त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, नेहमीच तुम्हाला एक नंबर व जी काही महत्त्वाची अपडेट घडामोडी असतात त्या पाहायला मिळतात, ज्या की प्रत्येक चॅनलवर पाहायला मिळत नाहीत. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की तुमच्या नातेवाईकांना किंवा पाहुण्यांना शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.